ABP Majha आणि ABP माझावर सुरू आहे मुंबई ईस्ट वेस्ट. राज्याचे माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांची पणती अमायरा चव्हाणनं वयाच्या अवघ्या 11व्या वर्षी लेखिका म्हणून साहित्य विश्वात पदार्पण केलंय. अमायराने लिहिलेल्या the trail diaries या साहसकथेचं प्रकाशन डॉक्टर अश्विनी जोशी यांच्या हस्ते यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये करण्यात आलं. पेंग्विन रँडम हाऊसची सहसंस्था पार्ट्रिजनं या साहसकथेचं प्रकाशन केलंय. डिजिटल युगात मुलांना वाचनाकडे वळवणं कठीण झालेलं असताना अमायरानं पुस्तक लिहिलं हे कौतुकास्पद आहे, अशा शब्दात डॉक्टर अश्विनी जोशी यांनी तिचं कौतुक केलं.
अमायरानी हे पुस्तक लिहिलंय तिच्या प्रवासावरती, जंगलातल्या ट्रेलवरती, हे मला आता प्रस्तावनेतून आणि पॅरेग्राफ वाचण्यातून कळलं. परंतु एक जो काही पॅरेग्राफ वाचला तर त्याच्यामधून मला असं वाटलं की भाषेची जाण किंवा विचार करायची जी पद्धत आहे ती अतिशय चांगली आहे. इतक्या लहान वयामध्ये एवढा मोठा वारसा लाभलेला असताना अशा पद्धतीचं योगदान जर ती देत असेल तर मला असं वाटतं की तिला इतर गोष्टींमध्ये पळवण्यापेक्षा तिला या छंदाकडे थोडंसं लक्ष द्यायला तुम्ही नक्कीच संधी.
आणि या बातमीनंतर मुंबई ईस्ट वेस्टमध्ये घेऊयात आणखी एक ब्रेक, पण तुम्ही पाहत राहा ABP Majha.